घरचा वैद्य आणि घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक सर्व दोष, नवघर दोष असतील, बाकीचे काही दोष असतील, बाकीचे काही बाहेरची बाजू शंका असेल, आलेलं गेलेलं केलेलं करणे बाधा, चेहरा बाधा काही असेल, जेवढे नावं आहेत मित्रांनो तेवढ्या गोष्टी जगात आहेत. कारण उगाच नाव काही पडलेलं नाही. तरी सर्व दोषासाठी तुम्हाला आता काही काही लोक म्हणतात ही एक दोष काढला की दुसरा राहतो, दुसरा काढला की तिसरा राहतो, अशी एक शंका असते. म्हणून सर्व दोष काढण्यासाठी तुम्हाला एक सर्व दोष निवारण एक उपाय सांगणार आहे मित्रांनो. तो उपाय अशा प्रकारे मित्रांनो, तर काय करायचे, आपली पांढऱ्या रुईचे काडी आणायची एक एक ईदभर, आणि एरंड एरंडाची काडी आणायची. तर ती कोणती दिवशी आणायची मित्रांनो, ही मंगळवारी आणायच्यात. मंगळवारी आणायच्या. दोन्ही काड्या समप्रमाणात घेऊन त्यांना गोडे तेल आणि शेंदूर लावायचा आहे. गोडे तेल शेंदूर लावल्यानंतर त्याला आपलं दिवा लावायचा, दिव्यावर त्याला ओवाळायचं, म्हणजे त्याला धूर दे द्यायची, धूप दीप पूजा करायची त्या काड्याची. काड्याची पूजा केली का सात वेळेस त्या माणसाच्या अंगावरून उतरून घ्यायच्यात. सात वेळेस उतारा केल्यानंतर उतरीत असताना एक मंत्र जप करायचा आहे. मंत्र अशा प्रकारे मित्रांनो, ओम श्रीम ह्रीम फट स्वाहा, ओम श्रीम ह्रीम फट स्वाहा. तर काय करायचं, साधा आणि सोपं ही मंत्र जप करीत त्याच्या अंगावरून सात वेळा उतरायच्या. उतरल्यानंतर तो माणूस जिथं राहतो त्याच्या घरामध्ये, त्याच्या अंगणामध्ये जिथं राहतो तिथं ती काड्या पुरून टाकायच्या आहेत मित्रांनो, आणि ती दोष सर्व निघून जाणार आहे. साधा आणि सोपा उपाय आहे. काय करायचे ते आता लक्षात बसलं झालं तुमच्या त्या, तर परत एकदा सांगतो तुम्हाला काय करायचे ते. बघा, पांढऱ्या रुईच्या एक ईदभर अंदाजे काडे मोठ्या साईजची आणि एक एरंडाची काडे मंगळवारी पूजापाठ करून त्या झाडाची घेऊन यायची. वनस्पतीला थोडी विनवणी करायची, हे वनस्पती देवराय, सर्व दोष निवारणासाठी तुम्हाला आम्ही थोडं कष्ट देत आहे, तुम्ही तुमच्या दैवशक्तीसंग चाला आणि सर्व दोष आमचा एवढा काढा, असं बोलून त्याच्या काड्या घेऊन यायचं. दोन्ही झाडाच्या काड्या दोरीनं एकत्र बांधून घ्यायच्या. त्याला मंगळवारच्या दिवशीच करायचे. त्याला थोडं गोडं तेल आणि शेंदूर लावून घ्यायचं. त्या माणसाच्या अंगावून सात वेळा काडी उतरून घ्यायच्या. त्याला अगरबत्ती धूप दीप दाखवून त्याची पूजा करून जो माणूस इथं राहतो त्याचं घर असेल, अंगण असेल, अंगणात जागा असली बाहेरून तर अंगणामध्ये ती काड्या पुरून टाकायच्या. घरात मोठी जागा असली, कच्चं घर असलं तर घराच्या मधून बी काड्या तुम्ही पुरून टाकायच्या. त्या माणसाचे सर्व दोष निघून जातात आणि माणूस एकदम निरोगी होतो. म्हणून साधा आणि सोपा एक उपाय आहे. तर त्याचा एक मंत्र आहे, ती काड्या उतरताना मंत्र जप करायचे आपण मित्रांनो. निदान ती एकशे आठ वेळा एकावन्न वेळा जप करायचे. तर मंत्र असा आहे, ओम श्रीम ह्रीम फट स्वा ही मंत्र जप करायचे मित्रांनो. ते उतारा करीत असताना, हे सर्व करीत असताना आणि साधा आणि सोपा, त्याचा सर्व दोष निघून जाते. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा आणि प्रत्येकापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवा, कारण सर्व दोष उपाय असे मोजकेच असतात मित्रांनो, जास्त नसतात. त्याच पायी ही व्हिडिओ महत्त्वाचा आहे. सर्व दोष त्या माणसाचे निघणार आहेत, मग प्रत्येकापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून सर्वांचं कल्याण होईल, जग कल्याणाच्या मार्गाला लागेल. म्हणून जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण लवकर जे काय दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. चला नमस्कार, राम राम.